Solapur शहरातील आपटे, गांधी आणि शहा या सराफ व्यापारी, रिअल इस्टेट, कायदा क्षेत्रातील मंडळींच्या फर्म आणि घरांवर आयकर विभागाकडून धाडी टाकण्यात आल्या. प्राप्त कागदपत्रांची तपासणी करण्यात आली. बुधवारी सकाळपासून बंदोबस्तामध्ये तपासणी मोहीम सुरू केली. यामुळे शहरामध्ये एकच खळबळ उडाली. या मोहिमेची शहरभर एकच चर्चा सुरू होती. पुणे, मुंबई, सोलापूर, कोल्हापूरसह दादरा नगर हवेली, दीव दमण आरटीओ पासिंगची वाहने या मोहिमेसाठी वापरण्यात आली. व्यवहारातील अनियमिततेमुळे तपासणी सुरू असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली. आयकर विभागाने या तपासणी मोहिमेसाठी मोठ्या प्रमाणात लवाजमा वापरला असून पहाटेपासूनच या प्रक्रियेस सुरुवात झाली. यामध्ये मधला मारुती परिसरातील दोन, व्ही आय पी रोडवरील एक, रिअल इस्टेटमधील गांधीनगर भागातील दोघांचा समावेश असल्याचे सांगण्यात येत आहे. शहरातील मधला मारुती सराफ कट्टा परिसरामध्ये सकाळी अचानक सशस्त्र पोलिसांचा बंदोबस्त देखील वाढवण्यात आला होता.